आकाशवाणी पुणे प्राची गावस्कर प्रादेशिक बातम्या बातम्या देत ठळक एक्झ्युम फोर मोहिमेद्वारे शुभांशु शुक्ला यांच्या रुपानं पहिला भारतीय अंतराळवीर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात दाखल राज्यात वीजदरात टप्प्याटप्प्यानं पाच वर्षात सव्वीस टक्के कपात होणार सुधारित दर येत्या एक जुलैपासून लागू राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन ये येत्या सोमवारपासून मुंबईत आणि राज्यात यंदाच्या खरीप हंगामात आतापर्यंत टक्के पेरण्या पूर्ण एक्झ्युम फोर या मोहिमेअंतर्गत भारतीय वायुदलाचे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्यासह चार अंतराळवीरांना घेऊन निघालेलं स्पेस एक्स ड्रॅगन हे अंतराळयान काल दुपारी चार वाजता आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचणारे पहिले भारतीय ठरले आहेत ऐकूया एक वृत्तांत ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्या रुपानं दुसरा भारतीय अंतराळवीर अवकाशात पोहोचला आहे एकोणीशे चौऱ्याऐंशी मध्ये राकेश शर्मा अंतराळात जाणारे पहिले भारतीय ठरले होते त्यांच्यानंतर एक्केचाळीस वर्षांनी भारतीय अंतराळवीर अवकाशात पोहोचला आहे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचणारा पहिला भारतीय अंतराळवीर ठरण्याचा बहुमानही शुभांश शुक्ला यांना मिळाला आहे या ऐतिहासिक मोहिमेत भारताबरोबरच अमेरिका पोलंड आणि हंगेरीचे अंतराळवीर चौदा दिवस अंतराळ स्थानकात राहून गुरुत्वाकर्षण किरणोत्सार अवकाशातलं बीजारोपण या संदर्भातले विविध प्रयोग करणार आहेत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर यशस्वीरित्या डॉकिंग केल्याबद्दल केंद्रीय विज्ञान और तंत्रज्ञान मंत्री डॉ जितेंद्र सिंह यांनी शुभांशु शुक्ला आणि एक्जीएम फोर मिशन मधिल अन्य अंतराळवीरांचं अभिनंदन केलं आहे पहली मर्तबा ऐसा हो रहा है कि कोई भारतीय मूल का अंतरिक्ष यात्री इंटरनेशनल स्पेस स्टेशन पर गए हैं तो भारत के लिए गर्व की बात तो यही है और साथ ही साथ मुझे लगता है कि अवसर है आभार प्रकट करने का भी देश के राजनैतिक नेतृत्व का प्रधानमंत्री मोदी जी का कि जिस प्रकार का एक अनुकूलता कामकाज के वातावरण में आई उसके कारण यह संभव हो पाया एक्झीएम फोर मोहिमेच्या रुपानं भारताच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खवला गेला असून अंतराळ क्षेत्रातल्या भारताच्या क्षमतेचं दर्शन अवघ्या जगाला पुन्हा एकदा झालं आहे आकाशवाणी बातम्यांसाठी माधवी कुलकर्णी पुणे राज्यात प्रथमच वीज ग्राहकांना दरकपात मिळणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत वार्ताहर परिषदेत दिली वीज दर कपात करण्यासाठी महावितरणनं केलेल्या याचिकेवर राज्य वीज नियामक आयोगानं दिलेल्या निकालानुसार वीज दरात टप्प्याटप्प्यानं पाच वर्षात सव्वीस टक्के कपात केली जाईल सुधारित दर येत्या एक जुलैपासून लागू होतील पहिल्या वर्षी दहा टक्के कपात होणार आहे भविष्यातल्या वीज खरेदीत सौर ऊर्जा आणि हरित ऊर्जेवर भर दिल्यामुळे वीज खर्चात बचत होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं शंभर युनिटपेक्षा कमी वापर करणाऱ्या ग्राहकांना या दर कपातीचा जास्त फायदा होईल असं सांगून फडणवीस म्हणाले आजचा दर आहे दहा रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे आणि पाच वर्षात तो दर वाढायच्या ऐवजी दहा रुपये अठ्ठ्याऐंशी पैशावरनं नऊ रुपये सत्त्याण्णव पैशापर्यंत खाली येणार आहे कमर्शियल व्यापारिक दर जो होता हा सोळा रुपये सत्त्याण्णव पैशि आपला दर होता पंधरा रुपये सत्त्याऐंशी पैशाला खाली जाणार आहे म्हणजे पुढचे पाच वर्ष दर न वाढता व्यापारिक दरही कमी होणार रा राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन येत्या सोमवारपासून मुंबईत सुरू होणार आहे याचं कामकाज अठरा जुलैपर्यंत निश्चित करण्यात आलं आहे विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत काल ही घोषणा करण्यात आली भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेतील समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द आणीबाणीच्या काळात समाविष्ट करण्यात आले होते ते कधीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या संविधानाचा भाग नव्हते असं सांगत याबाबत फेरविचार करावा असं आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरचिटणीस दत्तात्रेय होसबाळे यांनी केलं आहे आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त काल नवी दिल्लीत आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते केंद्रीय मंत्री नितीन गडकरीही या कार्यक्रमाला उपस्थित होत आणीबाणी हा दक्षाच्या इतिहासातील एक काळा काळ होता आणि त्यामुळं लाखो लोकांना त्रास सहन करावा लागला असं गडकरी यावेळी म्हणाल आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त राज्यातही अनेक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आह या माध्यमातून त्या काळातील आव्हानात्मक परिस्थितीत लोकशाहीच्या रक्षणासाठी प्रयत्नांना उजाळा येत आहा लातूर जिल्हाधिकारी कार्यालयात या निमित्तानं आयोजित विशेष प्रदर्शनाचं उद्घाटन प्रभारी जिल्हाधिकारी शिल्पा करमरकर यांच्या हस्ते काल झालं राज्यात यंदाच्या खरीप हंगामात आतापर्यंत तेवीस टक्के म्हणजे तेहतीस लाख एकोणसाठ हजार एक्क्याऐंशी हेक्टर जमिनीवर पेरण्या पूर्ण झाल्या आहेत गेल्या वर्षी याच कालावधीत एकोणीस टक्के क्षेत्रावर पेरण्या पूर्ण झाल्या होत्या राज्यात सर्वात कमी पेरण्या कोकण विभागात तर सर्वाधिक पेरण्या पुणे विभागात झाल्या आहेत ऐकूया अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून सोयाबीन हे खरीप हंगामातील मुख्य पीक आहे सोयाबीनचं राज्यातलं सरासरी क्षेत्र सत्तेचाळीस लाख एकवीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी हेक्टर आहे त्यापैकी अकरा लाख चोपन्न हजार चारशे एकसष्ट हेक्टरवर म्हणजे चोवीस टक्के क्षेत्रावर पेरणी पूर्ण झाली आहे कपाशीची सत्तावीस टक्के क्षेत्रावरची पेरणी पूर्ण झाली आहे मका या पिकाखालील क्षेत्रातही अलीकडे वाढ होत आहे मे महिन्यात झालेल्या पावसामुळे विशेषत कमी पावसाच्या भागात घेतल्या जाणाऱ्या बाजरीच्या पेरण्यांना फायदा झाल्याचं दिसून येत आहे जमिनीला चांगला वापसा आला तर राज्याच्या पश्चिम आणि उत्तरेकडील जिल्ह्यातील पेरणी क्षेत्रातही चांगली वाढ होईल असं पुणे कृषी आयुक्तालयाचे मुख्य सांख्यिक वैभव तांबे यांनी सांगितलं आहे आकाशवाणी बातम्यांसाठी भूषण राजगुरू पुणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ तालुक्यातल्या घोटगे गावातल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळांची पटसंख्या वाढवण्यासाठी सरपंच चैताली ढवळ यांच्या नेतृत्वात ग्रामपंचायतीनं पुढाकार घेतला आहे ऐकूया एक वृत्तांत गावातली जी मुलं शिक्षणासाठी हायस्कूल आणि शहराच्या ठिकाणी जातात त्यांच्या पालकांनी आपली मुलं गावातल्या जिल्हा परिषद शाळांमध्ये पाठवल्यास चालू आर्थिक वर्षात म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीससाठीची त्यांची घरपट्टी माफ करण्यात येणार आहे तसा ठरावच घोडगे ग्रामपंचायतच्या अलीकडेच झालेल्या मासिक सभेत घेण्यात आला गावातल्या मराठी शाळा वाचवण्यासाठी असा महत्वपूर्ण निर्णय घेणारी घोडगे ग्रामपंचायत ही जिल्ह्यातील पहिलीच ग्रामपंचायत ठरली आहे मराठी शाळेतली पटसंख्या वाढवण्यासाठी घोडगे ग्रामपंचायतीनं उचललेलं हे महत्वपूर्ण पाऊल आहेच पण ग्रामपंचायतनं घेतलेला हा निर्णय जिल्ह्यातल्या इतर ग्रामपंचायतींसाठी सुद्धा आदर्शवत ठरलाय आकाशवाणी बातम्यांसाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त काल राज्यात सर्वत्र विविध उपक्रम घेण्यात नागपूर सिंधुदुर्ग बीडसह विविध जिल्ह्यांमध्ये जनजागृतीपर कार्यक्रम आणि स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी नागरिकांना अंमली पदार्थ विरोधी शपथ देण्यात आली राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे एक्कावन्नव्या जयंतीनिमित्त राज्यभरात काल त्यांना अभिवादन करण्यात आलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासह विविध मान्यवरांनी छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन केलं कोल्हापूरमध्ये पालकमंत्री प्रकाश आंबकर मंत्री हसन मुश्रीफ खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या जन्मस्थळी अभिवादन केलं कालचा दिवस हा सामाजिक न्याय दिवस म्हणूनही साजरा करण्यात येतो यानिमित्तानं कोल्हापूरसह राज्यात विविध ठिकाणी समता दिंडी काढण्यात आली होती राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं दिला जाणारा यंदाचा राजर्षी शाहू पुरस्कार ज्येष्ठ नाट्य आणि चित्रपट दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल यांना काल कोल्हापूरमध्ये प्रदान करण्यात आला आषाढी वारीसाठी पंढरपूरकडं निघालेल्या संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं निरा स्नानानंतर काल सातारा जिल्ह्यात पाडेगाव इथं आगमन झालं आज पालखी तरडगावकडं मार्गस्थ होणार असून वाटेत चांदोबाचा लिंब इथं सोहळ्यातलं पहिलं गोल रिंगण होणार रा आह राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते काल राजभवन इथं पोलीस दलातील पदक अलंकरण सोहळा झाला यावेळी राष्ट्रपतींनी दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस या दोन वर्षांच्या स्वातंत्र्यदिनी जाहीर केलेली पोलीस पदकं प्रदान केली हरिद्वारमध्ये होणाऱ्या अठरा वर्षांखालील मुलं आणि मुलींच्या पहिल्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेसाठी महाराष्ट्राचे दोन्ही संघ जाहीर झाले आहेत पुणे जिल्ह्यातल्या सानिका वाकसे मुलींच्या गटाचं तर परभणीचा जीवन जाधव मुलांच्या संघाचं नेतृत्व करणार आहे ही स्पर्धा अठ्ठावीस जून ते एक जुलै या कालावधीत होणार आहे हवामान येत्या चोवीस तासात कोकण मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे शेवटी पुन्हा ठळक बातम्या एक्झ्युम फोर मोहिमेद्वारे शुभांश शुक्ला यांच्या रुपानं पहिला भारतीय अंतराळवीर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात दाखल राज्यात वीजदरात टप्प्याटप्प्यानं पाच वर्षात सव्वीस टक्के कपात होणार सुधारित दर येत्या एक जुलैपासून लागू राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन येत्या सोमवारपासून मुंबईत आणि राज्यात यंदाच्या खरीप हंगामात आतापर्यंत तेवीस टक्के पेरण्या पूर्ण आकाशवाणी पुणे प्रादेशिक बातमीपत्र नमस्कार